नमस्कार मित्रांनो, ज्ञानदीप विज्ञानवादी माझं प्रयोगालय एक शैक्षणिक उपक्रम दर गुरुवारी या सन 2025-26 या विद्यार्थ्यांनी छोटे छोटे प्रयोग केलेले प्रयोगवादी विज्ञान प्रयोगालयाचे उद्घाटन चिरंजीव रोहन योगेश पाटील यांनी हे करतील. त्यापूर्वी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट या शाळेत दैनंदिन अध्यापनासोबत प्रश्नमंजुषा असेल, पोरांचा जीवन परिचय असेल, त्याच्यानंतर अंगवाणी असेल, त्याच्यानंतर विज्ञानवादी माझं प्रयोगालय असेल, माझं औषधालय असेल, माझं पुष्पालय असेल आणि विद्यार्थी पूरक असे अनेक उपक्रम आमच्या शाळेत घेतले जातात. मित्रांनो, विज्ञानवादी माझं प्रयोगालय एक शैक्षणिक उपक्रम दर गुरुवारी या विज्ञानवादी प्रयोगाचं उद्घाटन चिरंजीव रोहन योगेश पाटील यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, माझा प्रयोगालय या उपक्रमात मी रोहन योगेश पाटील, इयत्ता पाचवी, शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. आज मी आपल्या समोर प्रयोग सादर करीत आहे. प्रयोगाचे नाव उष्णतारोधक फुगा. मित्रांनो, फुगा म्हटले की आपल्या डोळ्यासमोर एक प्लास्टिक, लवचिक प्लास्टिकचा पदार्थ डोळ्यासमोर येतो. पण आज आपण विज्ञानाद्वारे फुग्याला उष्णता दिली तरी फुटत नाही हे सिद्ध करून पाहणार आहोत. चला कृती करूया. प्रयोगाचे साहित्य: मेणबत्ती, माचीस, फुगा. कृती. आता आपण मेणबत्ती पेटवू. आता सर्वप्रथम आपण हवा भरलेला फुगा मेणबत्तीवर धरला. जसे आपण पाहत आहोत, फुगा लगेच फुटतो. आता आपण पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरू. आता आपण पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीवर धरला.
तसे आपण पाहत आहोत, मेणबत्तीवर पाण्याने भरलेला फुगा धरला असता तो फुटत नाही. आरव, तुला काय दिसत आहे?
मला मेणबत्ती पेटलेली दिसत आहे.
नरेंद्र, तुला काय दिसत आहे?
मला फुगा मेणबत्तीवर धरलेला दिसत आहे व तो फुटत नाही.
काय रे कारण भाऊ? बरोबर. यावरून असे सिद्ध होते की फुग्यामध्ये पाणी असल्यामुळे पाणीने उष्णता शोषून घेतली, त्यामुळे फुगा फुटला नाही. त्यामुळे फुगा जळत वा फुटत नाही. जळत वा फुटत नाही, कारण पाणी हे उत्तम उष्णता शोषक आहे. आपण जेव्हा मेणबत्तीवर फुगा धरला असता तो जळत वा फुटत नाही, कारण पाणी हे उष्णता शोषून घेते. कुठलं भाग्य, कुठलं नशीब, कुठलं दैव, कुठलं संचित, कमजोर मनाचे खेळ सारे, वैज्ञानिक दृष्टिकोन आले सारे, नियम त्याचे पाळत झाले, नियम त्याचे पाळत झाले. धन्यवाद.
शिक्षित बाळा.
मराठी शाळा.
शिक्षित बाळा.
मराठी शाळा.
माझ्या विवेक.
सतत विवेक.
माझ्या विवेक.
सतत विवेक.
धन्यवाद.